नमस्कार मंडळी, तर Sonalis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कडाक्याचा उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये भर उन्हाचं काहीतरी थंडगार कमीत कमी भांडे भरून बनवता येईल असं हे पेय आहे. तर मंडळी, इथं आपण मिक्सरचा वापर न करता अगदी कमीत कमी भांडे भरून अगदी 5 मिनिटांमध्ये इथं आपण फटाफट लस्सी कशी बनवायची पाहणार आहोत. तर बघा इथं तर एकदम भारी आणि फटाफट मी इथं ड्रायफ्रूट लस्सी बनवलेली आहे. आणि हो, कमीत कमी भांड्याचा वापर करून इथं आपण झटपट लस्सी बनवतोय, तर कोणालाही पटकन बनवता येईल. इथं आपण अशी लस्सीची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यासाठी इथं मी 2 पॉकेट दही घेतलेलं आहे. जे दही आहे ना ते दही आपण विकतच आणलेलं आहे. तर हे पॉकेट जे आहेत ते फ्रीजमधून मी आत्ताच काढलेले आहेत, त्यामुळे दही आहे ना ते थंड आहे, त्यामुळे याला वेगळा असा बर्फ घालायची काहीच गरज नाही. तर बघा हे सगळं दही पॉकेटमधून मी काढून घेतलं. तर साधारण एवढ्या ह्याच्यामध्ये 2 जणांसाठी लस्सी बनते 2 पॉकेटमध्ये. तर सगळं दही भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये आपण पाहायचं आहे गुठळ्या आहेत की नाही. गुठळ्या असतील तर विस्कणे व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या. तर गुठळ्या मी होत्या त्या थोड्याशा मोडून घेतलेल्या आहेत. घरचं दही घेतलं तरी काहीच हरकत नाही, फक्त ते जास्त आंबट नसावं. तर आता या दह्यामध्ये आपण इथं आवडीनुसार साखर घालायची आहे. जितकं दही आंबट आहे तसं साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करायचं आहे. तर हे साखर घालून आपण दही व्यवस्थित पेटून घेऊया. साखर तुम्ही पिट्टी साखर वापरली तरीसुद्धा काहीच हरकत नाही किंवा मोठी साखर वापरली तरी काहीच हरकत नाही. तर विस्कच्या मदतीनं सगळी साखर आपण दह्यामधली विरघळून घ्यायची आहे. तर मंडळी, उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला बाहेर जावं लागतं, नाही म्हटलं तरी बाहेर जावं लागतं आणि बाहेरून बाहेर घरी आल्यानंतर काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. तर आपण ही लस्सी जर अगोदरच करून ठेवली फ्रीजमध्ये, बाहेरून आल्यानंतर पटकन प्यायला घेऊ शकता. साखर तर व्यवस्थित विरघळून घेतलेली आहे आपण या दह्यामधली. इथं आपण यामध्ये घातली आवडीनुसार वेलची. वेलची पूड घालून दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. वेलची पूडने काय होतं, आपल्या लस्सीला ना खूप मस्त अशी टेस्ट येते. जेव्हा तुम्ही बाहेर जाऊन जी लस्सी पिता ना तीच लस्सी अगदी 5 मिनिटांमध्ये आपण घरीच तयार केलेली आहे. दही तुम्ही घरचं घेतलं तरी काहीच हरकत नाही, फक्त ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि ज्यावेळेस तुम्ही लस्सी करणार आहात त्यावेळेस ते दही बाहेर काढायचं. तर लस्सी इथं तयार झालेली आहे. वेलची पूड आपण या लस्सीमध्ये घातलेली आहे आणि आता यामध्ये वरून मी थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले आहेत. तर आता ही लस्सी जी आहे तर एका ग्लासमध्ये सर्व करूया. बघा, तर आपली लस्सी फटाफट लस्सी तयार झालेली आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये क्रीम घालू शकता किंवा तुम्ही साईसुद्धा घातली तरी काहीच हरकत नाही. तर बघा, लस्सी सर्व करते मी इथं. भन्नाट अशी लस्सी तयार झालेली आहे, फटाफट तयार होते.
कमीत कमी वेळात कमीत कमी भांडी भरवून इथं आपली फटाफट लस्सी अगदी मार्केटसारखी लस्सी इथं बनवून तयार झालेली आहे बघा. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या लस्सीला.
अगदी कमीत कमी वेळात इथं आपली मस्त ड्रायफ्रूट लस्सी तयार झालेली आहे.
तर आता या लस्सीवरून अगदी थोडीशी गार्निशिंगसाठी वरून थोडीशी मी वेलची पूड टाकते. मस्त दिसायलाही खूप छान झाली आणि टेस्टसुद्धा खूप छान झालेली आहे लस्सीची. आणि वरून थोडेसे काजू बदामचे काप टाकते. तर इथं मी आज घरच्या घरी आपली ड्रायफ्रूट लस्सी तयार केलेली आहे. तर मंडळी, इथं मिक्सरचा वापर न करता आपण फटाफट अशी 5 मिनिटांमध्ये ड्रायफ्रूट लस्सी कशी बनवायची पाहिलेलं आहे बघा. मस्त अशी लस्सी तयार झालेली आहे. तर मंडळी, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे ही लस्सी बनवण्याची. तर बघा, नक्की करून प्या अशा पद्धतीनं लस्सी. तर मंडळी, कुठं जाताय, पुढं बघा तरी लस्सी मी कशी बनवलेली आहे. तर आता हा लस्सीचा जो ग्लास आहे तर यावरून अजून एक थोडंसं गार्निशिंग करून घेतलेलं आहे. तर मस्त इथं आपण टुटी फ्रुटी टाकलेली आहे यावरती, म्हणजेच आपण चेरी टाकलेली आहे. तर मंडळी, चेरी टाकल्यानंतर मस्त अशी दिसायला लागलेली आहे लस्सी, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी झालेली आहे. मस्त दिसते, खूप भन्नाट लागते. नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यातल्या काही स्पेशल रेसिपी मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केलेल्या आहेत. त्या सगळ्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील बरं का. आणि हो, सोनालीज किचनच्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजलासुद्धा नक्की फॉलो करा. त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, आपण जे दही घेतलं होतं ते दही थंड आहे, त्यामुळे मी इथं बर्फाचा वापर केलेला नाही. आवडत असेल तर 1-2 क्यूब तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका थंडगार आणि इन्स्टंट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.